मोठा भाऊ मोठा भाऊ आणि छोटा भाऊ आता सुरू झालेला आहे. ठाण्यात मोठा भाऊ तर मुंबईत छोटा भाऊ एकंदरीत
तुम्हा- तुम्हाला कल्पना नाहीये, परंतु आम्ही जुळे भाऊ आहोत आणि जुळ्या भावांची भूमिका आम्ही यशस्वीपणे निभावू दोन्ही पक्षात.
अ, नक्कीच सर, पाहायला गेलं तर सर, निधीमुळे कुठे नाराजी दिसून येते का?
कुठे नाराजी नाहीये.
म- म- एकनाथ शिंदेनी काल ज्या आपत्ती संदर्भात
मी तर खरं निधीच्या बाबतीत स्पष्टपणे सांगतो, काही बातम्या ह्या वृत्तपत्रांच्या माध्यमातून आणि वृत्तवाहिन्यांच्या माध्यमातून चालवल्या जातात. मी जर मला माझ्या डिपार्टमेंटबद्दल विचारलं तर अजितदादांनी माझ्या डिपार्टमेंटला योग्य ते सहकार्य केलेलं आहे. किंबहुना एस टी महामंडळ तोट्यात जात असताना एस टी महामंडळाला दर वर्षाला पाच हजार बसेस देण्यासाठी त्यांनी पंचवार्षिक योजना म्हणजे जवळजवळ पंचवीस हजार बसेस ते पुढल्या पाच वर्षात देत आहेत. त्यामुळे थोड्याफार प्रमाणात कुरबुरी असतात, त्याचं भांडवल करून वृत्तपत्रांमध्ये आणि चॅनलच्या माध्यमातून जर बातम्या चालत असतील तर त्या चुकीच्या आहेत. आदरणीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार आणि आमच्या पक्षाचे प्रमुख उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे फेविकॉलची जोड आहे. तुम्ही किती विरोधकांनी प्रयत्न केला तरी ती तुटणार नाही.
तर खासदार देखील तुमच्याकडे येणारे पाच खासदार हे ते ठाकरे गटाची
पाच खासदार आहेत तुमच्या संपर्कात असं म्हटलं जात आहे.
नाही, बघा बघा कसं आहे, ऑपरेशन ऑपरेशन टायगरची काही परिस्थिती असते ह्या राज्यामध्ये घडत असतात, त्याचं नेतृत्व एकनाथ शिंदे साहेब करतायत.
कुठेतरी आता नाराजी, त्यांची बडगुजरची देखील नाराजी समोर आलेली आहे. बडगुजरवरती कारवाई करण्यात आली, त्यामुळे नक्कीच येणाऱ्या काळात.
मला त्याची कल्पना नाही, मला त्याची कल्पना नाही.
ओके.
जाऊ ना आम्ही.